मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी. गेल्या काही दिवसांच्या तुलनेत शुक्रवारी आणि शनिवारी मुंबईतल्या प्रदूषणाच्या पातळीत ही वाढ झाली आहे. मुंबईतला हवेचा निर्देशांक शनिवारी मध्यम श्रेणीत नोंदला गेलाय. अनेक भागातील हवा ही मध्यम श्रेणीत नोंदवली गेली आहे. ऑक्टोबर महिन्यातल्या बहुतांश दिवस मुंबईतील हवा ही चांगल्या श्रेणीत नोंदली गेली आहे. त्यानंतर मात्र शुक्रवारी आणि शनिवारी मुंबईचा हवा निर्देशांक मध्यम श्रेणीत नोंदला गेला. दरम्यान या संदर्भात आढावा घेतलाय. तर मुंबईत प्रदूषणाची पातळी ही वाढली आहे. मुंबईची हवा गुणवत्ता आता मध्यम श्रेणीत नोंदवली गेली आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी ही चिंतेची बातमी आहे. समीर ॲपनुसार हवेचा निर्देशांक 206 वर पोहोचलेला आहे. मुंबईतला हवेचा निर्देशांक शनिवारी मध्यम श्रेणीत नोंदला गेलाय. अनेक भागातली हवा ही मध्यम श्रेणीत नोंदली गेली आहे. गेल्या काही दिवसांत प्रदूषणात सातत्यानं वाढ होते, त्यात मुंबईतल्या प्रदूषणात ही वाढ झाली आहे. गेल्या काही दिवसांच्या तुलनेत शुक्रवारी आणि शनिवारी मुंबईतल्या प्रदूषणाच्या पातळीत ही अचानक वाढ झाली आहे. मुंबईतला हवेचा निर्देशांक हा मध्यम श्रेणीत नोंदला गेला आहे. ऑक्टोबर महिन्यातील बहुतांश दिवस मुंबईतील हवा चांगल्या श्रेणीत नोंदली गेली, पण त्यानंतर मात्र शुक्रवारी आणि शनिवारी मध्यम श्रेणीत नोंदली गेली आहे. दरम्यान या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
हवामान खात्याकडनं मागच्या आठवड्यात राज्यातील अनेक शहरांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला होता आणि हा पाऊस थांबल्यानंतर आता अनेक शहरांमधील तापमानामध्ये घट होऊ लागलेली आहे. मुंबईत सुद्धा पहिल्या आठवड्यात या महिन्याच्या सुरुवातीला अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला होता आणि मोठ्या प्रमाणात पाऊस शहरांमध्ये पडत होता. मात्र पाऊस गेल्यानंतर आता याच शहरांमधलं तापमान जे आहे हे घट होऊ लागलेलं आहे आणि एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर मुंबईकर उकाड्यानं हैराण मध्यंतरी झाले होते आणि याच अनुषंगानं जर आता आपण पाहायला गेलं पाऊस थांबल्यानंतर मुंबईतील तापमान जे आहे हे कमी होऊ लागलेले आहे आणि गुलाबी थंडीची प्रतीक्षा कायम असली तरी तापमानात घट असल्यामुळे गारवा जो आहे हा अनेक वेळेला मुंबईकरांना अनुभवता येतोय. गेल्या 2-3 दिवसाचा जर आपण आढावा घ्यायला गेलं तर मुंबईतील कुलाबा केंद्रात शनिवारी 23.5 अंश सेल्सिअस तर सांताक्रूज केंद्रात 21.2 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद ही झालेली आहे. आणि याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक शहरांमध्ये मग नाशिक असेल, पुणे असेल, या शहरांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं तापमानाची घट होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अनेकांना आता गुलाबी थंडीची प्रतीक्षा जी आहे ती लागलेली आहे. मात्र सद्यस्थितीला राज्यातील अनेक भागांमध्ये तापमानाची घट झालेली आहे. प्रामुख्यानं मुंबई शहरात जर आपण पाहायला गेलं तर मुंबई शहरात सुद्धा तापमानाची घट जी आहे ही झालेली आहे आणि काही दिवसांमध्ये थंडी जी आहे ही पडू शकते अशा पद्धतीचा इशारा हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.